बोलेरो पिकअप चोर कोतवाली पोलिसांकडून जेरबंद. 10 जून 2025 रोजी फर्यादी नामे अशोक गोरखनाथ बडे, वय वर्ष 40, धंदा ड्रायव्हर, राहणार मेहेकरी गाव, तालुका जिल्हा अहिल्यानगर यांनी फर्याद दिली की 12 जून 2025 रोजी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास मी व माझी पत्नी अर्चना बडे असे आम्ही दोघे आमचे बोलेरो पिकअप गाडी नंबर MH 16 CD 8409 मधून भाऊ संतोष बडे यांना भेटण्यासाठी श्रीदीप हॉस्पिटल अहिल्यानगर येथे आलो होतो. हॉस्पिटल समोर आल्यानंतर आम्ही आमची गाडी पार्किंगमध्ये लावणार तोच हॉस्पिटलमध्ये फोन आला, तुमचे पेशंट अर्जंट ICU रूममधून शिफ्ट करावायचे आहे, तुम्ही लवकर या, असे कळल्याने मी व माझी पत्नी आमची गाडी घाई गडबडीत पार्किंगमध्ये लावली व आम्ही दोघे भाऊ संतोष बडे यांच्याकडे हॉस्पिटलमध्ये गेलो. त्यांना ICU मधून शिफ्ट केल्यानंतर मी व माझी पत्नी सकाळी 11 वाजून 15 मिनिटांनी गाडी लावलेल्या ठिकाणी पार्किंगमध्ये आलो असता आम्हाला आमची गाडी लावलेल्या ठिकाणी दिसून आली नाही. तेव्हा असे लक्षात आले की हॉस्पिटलमध्ये जाताना गडबडीत चावी गाडीलाच राहिलेली आहे. तेव्हा मी आजूबाजूच्या परिसरात माझ्या बोलेरो पिकअपचा शोध घेतला असता गाडी तिथे मिळून आली नाही. तेव्हा माझी खात्री झाली की माझी महिंद्रा बोलेरो पिकअप नंबर MH 16 CD 8409, किंमत अंदाजे 8,30,000 रुपये किमतीची गाडी श्रीदीप हॉस्पिटल अहिल्यानगर येथील पार्किंगमधून कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेली आहे. यामुळे मी फर्यादीवरून कोतवाली पोलीस स्टेशन गुरन नंबर क्रमांक 549/2025 BNS 305 ब प्रमाणे गुन्हा रजिस्टर दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना माननीय पोलीस निरीक्षक श्री प्रताप दराडे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी हा चोरीस गेलेल्या महिंद्रा बोलेरो पिकअप नंबर MH 16 CD 849 हा केंज, तालुका केंज, जिल्हा बीड येथे सदर चोरीतील महिंद्रा बोलेरो पिकअप पार्क करून ठेवलेली आहे, अशी माहिती मिळाल्याने त्यांनी गुन्हे शोध पथकाचे माननीय police constable Darandale, police constable Deepak Rohkale, police constable Tanaji Pawar, police constable Suraj Kadam, police constable Sachin Lolge, police constable Ram Handal यांना कारवाई करण्याचा आदेश देऊन police constable Darandale, Suraj Dagat, police constable Sachin Lolge, police constable Ram Handal यांना रवाना केले. त्यानंतर माननीय पोलीस कॉन्स्टेबल दरंदले, सूरज कदम, सचिन लोळगे, राम हंडळ यांनी सदर ठिकाणी पथक घेऊन सापळा लावून आरोपी यांना ताब्यात घेऊन त्यांचे नाव, गाव व पत्ता विचारला असता त्यांनी त्यांचे नाव सिद्धेश्वर अनंत घुले, वय वर्ष 35, राहणार टाकळी, तालुका केज, जिल्हा बीड.
आरोपी नंबर 2 धनराज बजरंग घुले, वय वर्ष 34, राहणार टाकळी, तालुका केज, जिल्हा बीड असे सांगितले. त्यास महिंद्रा बोलेरो पिकअप बाबत विचारपूस करता त्यांनी प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यास अधिक विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी महिंद्रा बोलेरो पिकअप नंबर MH 16 CD 8409 हा चोरी केल्याची कबुली दिली. त्यानंतर सदर बोलेरो पिकअपचा जागी दोन पंचासमक्ष जप्ती पंचनामा केला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील अधिक तपास माननीय पोलीस कॉन्स्टेबल 1460 रोहिणी दरंदले या करीत आहेत.